Navodaya Vidyalaya दोन हजार पंचवीस चा निकाल लागलेला आहे. आता याच्यामध्ये ज्या मुलांचं सिलेक्शन नाही झालेलं, ज्यासाठी त्यांना त्यांचं रिझल्टमध्ये दाखवलेलं आहे की they are not selected in the main list, अशा मुलांसाठी waiting list दुसरी यादी कधी लागणार आहे, ही यादी कशा प्रकारे लागते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. यावर्षी नवोदय विद्यालय सिलेक्शन सर्वांचं अभिनंदन आहे, परंतु ज्या मुलांनी वर्षभर तयारी केली ऑनलाईन ऑफलाईन आणि त्यांनी खूप चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि असं वाटत असेल आपलं की ह्याचं सिलेक्शन व्हायला पाहिजे होतं मुलांचं, एका दोन मार्काने ते विद्यार्थी मागं राहिले असतील, तो यांचं एक दुसरी लिस्ट मुलांची लागते, ज्याच्यामध्ये आता जी काही सिलेक्शन झालेली मुलं आहेत त्या सिलेक्शन झालेल्या मुलांना आता त्यांनी बोलवलेलं आहे साधारण बाबा पाच एप्रिल पर्यंत त्यांनी त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स घेऊन बोलवलं आहे सिलेक्शन झालेल्या, तर पाच एप्रिल पर्यंत डॉक्युमेंट्स सबमिट करायचे. तर मग आता हे जे मुलं आहेत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे यांच्यामधून बऱ्याचशा मुलांचं ऍडमिशन जे आहे ते कॅन्सल होऊ शकतं. आता ऍडमिशन कॅन्सल कशामुळे होऊ शकतं? पहिली गोष्ट त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी त्यांचं जे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये सिटी आणि अर्बन, तर याच्यामध्ये त्यांच्या काही चुका झाल्या असेल की त्यांनी सिटीचं अर्बन टाकले, अर्बनचं सिटी टाकले, तर ह्या चुका ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. त्याचबरोबर काही पालकांच्या ज्या काय आहे त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स म्हणजे समजा बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये डोमासाईल आहे किंवा कास्ट सर्टिफिकेट, याच्यामध्ये जर काय अडचण आली असेल, डोमासाईल कास्ट सर्टिफिकेट मध्ये जर अडचण असेल तरी सुद्धा त्या पालकांचं त्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन पुढे जाऊन कॅन्सल होऊ शकतं. बऱ्याच मुलांचं असं आहे की सैनिक स्कूलला त्यांना प्रवेश पाहिजे असतो. सैनिक स्कूलची आता परीक्षा पाच एप्रिलला आहे, एक महिन्यामध्ये साधारण त्याचंही पुढच्या एक दीड महिन्यामध्ये साधारण निकाल लागू शकतो. तर बऱ्याच मुलांना सैनिक स्कूलला जायचं असतं, त्यांचं नवोदयला पण सिलेक्शन झालेलं असतं आणि ते सोडून जातात. अशा प्रकारे अशा बऱ्याचशा कारणांमुळे जे सिलेक्शन झालेली मुलं आहेत त्याच्यामधले बरेचसे मुलं कॅन्सल होतात, त्यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि जे शिल्लक जागा आहेत त्यासाठी ही दुसरी लिस्ट लागते. आणि त्यावेळेस जी मुलं थोडक्यात पाठीमागं आहेत, थोडक्यात म्हणजे काय आता बघा, जी काय आता नवोदय विद्यालयाला आपल्याला मार्क्स सांगत नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे, सांगायला पाहिजे, पण आतापर्यंत त्यांनी असं सांगितलेलं नाही कोणते कोणत्याही वर्षी नवोदय विद्यालय मार्क्स सांगत नाही. जे सिलेक्शन झालेल्या मुलांची एक लिस्ट सध्या नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला मिळते, नवोदय विद्यालयाकडून प्रत्येक जिल्ह्याच्या, की ह्या ही ऐंशी मुलं सिलेक्ट झालेली आहेत, त्यांची एक लिस्ट मिळते. तर त्याच्यामधून जे काही ऍडमिशन कॅन्सल होणार आहेत तर त्याच्या खाली समजा एक आपण अंदाज लावलेला आहे की आपल्या विद्यार्थी, जसं आपले आता हे वर्ष आपले आठ विद्यार्थ्यांचं सिलेक्शन नवोदय विद्यालयामध्ये झालेलं आहे ऑनलाईन बॅच मधून. हा ऑनलाईन बॅचचा सगळ्यात मोठा रिझल्ट आहे की एका ऑनलाईन बॅच मधून आठ मुलं नवोदयला सिलेक्शन झाले, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या पुढे येणारच आहे. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या मुलांना डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार त्याचा एक व्हिडिओ आपल्या पुढे येणार आहे. परंतु महत्वाचा विषय याच्यामध्ये आहे तो waiting list जे आहे ती तयार होण्यासाठी किंवा waiting list निघण्यासाठी त्यासाठी एक साधारण बाबा एक ते दीड महिना एक ते दीड महिना यामध्ये जाणार आहे. तो एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला ह्या जे काही ऍडमिशन झालेले मुलं आहेत त्यांचे ऍडमिशन व प्रोसेस कॅन्सल झाल्यानंतर त्यातून कुठला विद्यार्थी किती विद्यार्थी बाहेर पडले, तर त्याप्रमाणे जे खालचे विद्यार्थी आहेत, फॉर एक्झाम्पल आता आपला विद्यार्थी बसलेला आहे, आम्हाला माहिती आहे त्या विद्यार्थ्याचा स्कोर जो आपण काढला होता साधारण बाबा तो विद्यार्थी नाईन्टी सेव्हन पॉईंट म्हणजे फिफ्टीचा समजा त्याचे मार्क्स आहेत, तर आपल्याला माहिती आहे आपला विद्यार्थी कितीला आहे. तर समजा आता ह्या मुलांचं सिलेक्शन ह्याच्यावर एक आपण अंदाजे मेरिट काढू शकतो की त्या नवोदय विद्यालयामध्ये कितीचा मेरिट लागला असेल. तर जो विद्यार्थी मोस्टली जे विद्यार्थी आता जे शिल्लक राहिले ज्यांचा स्कोर हा ब्याण्णव त्र्याण्णव अशा काही जिल्ह्यांना आहे तर त्यांचंही सिलेक्शन लागू शकतं. कारण दोन वर्षापूर्वी आमचा एक विद्यार्थी विद्यार्थिनी ही साधारण नाईन्टी वनच्या आसपास होती पुणे जिल्ह्यामधून. पुणे जिल्ह्याचा स्कोर हा चांगला राहतो. तर त्याच्या वेळेस तिचंही सिलेक्शन झालं होतं वेटिंग लिस्टमध्ये. एक महिन्यानंतर, एक दीड महिन्यानंतर तिला त्याचं त्यासाठी तिला कॉल आला होता की तुमचं सिलेक्शन आलंय. नाईन्टी वनच्या आसपास त्याचा स्कोर होता, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पुणे जिल्ह्यामधून. तर याला पण लागू शकतं, काही जिल्ह्यांमधून सांगता येत नाही किती मेरिट खाली येऊ शकतं. परंतु मोस्टली जे विद्यार्थी ninety one, ninety two, ninety three, काय काय ठिकाणी असं झालंय काही मुलांचा नाईन्टी फाईव्ह, नाईन्टी सिक्सचा स्कोर आलेला आहे तरी सुद्धा ते विद्यार्थी शिल्लक राहिले. तर मोस्टली जे शहरी भागामधून आहेत त्यांचं मेरिट खूप हाय गेलेलं आहे, ठीक आहे. पण शहरी भागामधून जे विद्यार्थी ninety six, ninety seven आणि नाईन्टी फाईव्ह एवढा स्कोर असून पण खाली राहिलेले आहेत, झालेले आपल्या क्लासमधून पण दोन विद्यार्थी खूप चांगल्या स्कोरमध्ये आहेत, पण त्यांचं तिथं नाही झालेलं. शक्यता आहे की त्यांचं वेटिंग लिस्ट मधून लागू शकतं, कारण तेवढा waiting list थोडी खाली आली तर त्यांची शक्यता आहे लागण्याची. ग्रामीण भागामधून जे विद्यार्थी आहेत त्यांचं जे ninety four, ninety ninety five, ninety six अशा काही जिल्ह्यांमध्ये खूप मेरिट हाय लागलेले आहेत, त्यांची शक्यता आहे वेटिंग लिस्ट मध्ये येण्याची. पण हे वेटिंग लिस्टला साधारण एक ते दीड महिना वेळ लागतो. ज्यावेळेस waiting list येते त्यावेळेस आपल्याला कॉल येतो त्यांचा, लेटर आपल्याला त्यांचा कॉल येऊन आपल्याला एक त्यांचा ऍडिशन मेसेज वगैरे पण येऊ शकतो व्हॉट्सअपला. तो अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळं waiting list कुठे येणार यासाठी काळजी करायची गरज नाही. वेटिंग लिस्ट मध्ये तुमचं जर नाव आलं तर तुम्हाला शंभर टक्के त्यांचा कॉल येतो, मेसेज येतो आणि आपण तिकडे गेल्यानंतर पुढची प्रोसेस सेम पद्धतीने आपण करू शकतो. तर त्याला आपल्याला फक्त थोडंसं वेट करावं लागेल आणि लागेल नाही लागेल हा सगळ्या पुढचा प्रश्न आहे. मुलांनी वर्ष एक कोण कोण मुलं एक वर्ष, कोण कोण दोन वर्ष, ऑनलाईन ऑफलाईन कोणत्याही पद्धतीने आज मुलांनी खूप चांगली तयारी केली आहे, तर त्यांनी निराश व्हायची गरज नाहीये. त्यांची जी काही धडपड आहे त्यातून त्यांनी जर समजा नव्वदच्या पुढं असे काही मार्क्स मिळवले तर त्या मुलांचं कौतुकच करण्या करण्यासारखं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी हे जे काम केले त्यांना त्याचा पुढे शंभर टक्के फायदा होईल. त्याच्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला भरपूर चान्स आहे. पुढे भविष्यामध्ये वेगवेगळ्या एक्झाम असतात ते आपण देऊ शकता. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की waiting list ही कशा प्रकारे लागते, वेटिंग लिस्टला किती कालावधी आहे आणि या मुलांनी जे तयारी केली आहे सर्वांचंच अभिनंदन आहे आणि ज्यांचं सिलेक्शन आले त्यांचं अभिनंदन आहेच आहे, परंतु ज्या मुलांनी इतकी मेहनत घेतलेली आहे त्या सर्वांचं अभिनंदन आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत आणि त्याचबरोबर आपला जो निकाल ऑनलाईन पद्धतीने आज आपले जवळजवळ आठ मुलं नवोदय विद्यालयासाठी त्यांचं सिलेक्शन झाले वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, त्याचा एक व्हिडिओ आपण पुढे आणणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.